नमस्कार. आठ मार्च जागतिक महिला दिन यासाठी उपयुक्त असं भाषण या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. त्या भाषणामध्ये चारोळ्या सूत्रसंचालनाला उपयुक्त ठरतील अशीही माहिती आहे आणि अशाच प्रकारचे निबंध, भाषणे, सूत्रसंचालन निवेदनाचे असंख्य व्हिडिओ चॅनलवरती आहेत, ते सुद्धा जरूर पहा. एका चांगल्या गोष्टीला सपोर्ट म्हणून तुम्ही अद्यापही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून एक छान कॉमेंटसुद्धा करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही त्या ठिकाणी बनवूया. चला तर, प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या पाठीशी एक महिला ही असतेच. प्रत्येक पुरुषाच्या जीवनात कुठल्या ना कुठल्या रूपात स्त्रीचे स्थान अढळ आहे. अशा ह्या नारी शक्तीला मानाचा मुजरा करतो आणि आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. ती आई आहे, ती ताई आहे, ती मुलगी आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती सून आहे, ती सासू आहे, ती आजी आहे. पण याआधी ती एक स्त्री आहे जिचा आम्हाला अभिमान आहे. शिवरायांच्या स्वराज्य स्थापन करण्यामागील प्रेरणा असणाऱ्या माता जिजाऊ, स्वातंत्र्याची चेतना देणाऱ्या राणी लक्ष्मीबाई आणि स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अशा ज्ञात अज्ञात सर्व स्त्रियांच्या कार्याला वंदन करतो. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. सृष्टीचे जीवनचक्र अविरतपणे चालू ठेवण्याचे कार्य करते. ती सृजनशील आहे. प्रत्येक कुटुंबाचा पाया व कणा स्त्री असते. स्त्रीशिवाय कुटुंब नाही व कुटुंबाशिवाय समाज नाही. सासर व माहेरच्या दोन्ही घरांना ती नकळतपणे जोडते. स्त्री आपले मूल संस्कारशील, अद्वितीय घडावे, आपला संसार फुलावा म्हणून जीवाचे रान करते. मूल पोटात वाढण्यापासून ते सुसंस्कृत व्यक्ती घडवण्यापर्यंत संपूर्ण जबाबदारी स्त्री विनातक्रार पार पाडते. त्यामुळेच जगात अनेक महान पुरुष घडले. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते म्हणण्यापेक्षा प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या बरोबरीने नव्हे तर एक पाऊल पुढे एक स्त्री असते, म्हणूनच तो पुरुष यशस्वी होतो. ती संकटात पुरुषांची ढाल बनते. सगळं संपून ही डाव जिंकता येतो, फक्त एक साथीदार कट्टर पाहिजे. जन्म घेऊन कित्येक नाते जोडतेस तू, जन्म देऊन कित्येक नाते निर्मितीस तू. स्त्री फक्त कुटुंबासाठी झटत नाही, तर झाशीची राणी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई होळकर, महाराणी ताराबाई यासारख्या अनेक स्त्रिया मायभूमीच्या रक्षणासाठी रणरागिणी झाल्या. सावित्रीबाई फुले लग्नानंतर शिकून भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका बनल्या.
त्यांनी स्त्री शिक्षणासाठी अतुलनीय योगदान दिले. आज स्त्री प्रत्येक क्षेत्रात प्रगतीपथावर आहे. गावच्या सरपंच पदापासून ते देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत ती आघाडीवर आहे. जगातील बहुतेक पदे स्त्रियांनी पादाक्रांत केली आहेत आणि स्वकर्तृत्वावर त्या ठिकाणी त्या विराजमान आहेत. कुटुंबापासून देशाच्या अर्थव्यवस्थेपर्यंत तिचे योगदान अधोरेखित करावे लागेल. अनेक स्त्रियांनी आपापल्या क्षेत्रात कर्तृत्व सिद्ध केले आहे. आज स्त्रीचा गौरव केला जातो, पण तरी देखील महिलांच्या समोर अनेक समस्या आवासून आहेत. स्त्री भ्रूण हत्या, लैंगिक अत्याचार, अंधश्रद्धा, जुन्या चालीरीती इत्यादी समस्या पदोपदी अंधश्रद्धा, लैंगिक अत्याचार, जुन्या चालीरीती इत्यादी समस्या पदोपदी महिलांना भेडसावतात. त्या समस्या जर दूर केल्या तर नक्कीच स्त्रियांचे कार्यक्षेत्र विस्तारेल. महिलांनो, आजच्या आधुनिक युगात तुम्ही स्वतःपासून बदल करा, कारण पुढची पिढी कशी घडावी हे तुमच्याच हातात आहे. कधीही वाईट गोष्टीचा संग धरू नका, कारण जगण्यासाठीच नव्हे तर या पृथ्वीतलावर जन्म घेण्यासाठी देखील तुम्हाला संघर्ष करावा लागतोय. स्त्री शक्तीचा पुरेपूर वापर करून एक चांगली व्यक्ती कोणत्याही क्षेत्रात आपला चांगला ठसा उमटवा. आत्मनिर्भर बना. ईश्वराने दिलेल्या सुंदर स्त्रीजन्माचा उपयोग करताना कधीच पंखातलं बळ कमी होऊ देऊ नका. थोर स्त्रियांचे विचार, चरित्र सदैव स्मरणात ठेवा. नारी तू घे अशी उंच भरारी, नारी तू घे अशी उंच भरारी, फिरून पाहू नकोस माघारी. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.